सर्वांना नमस्कार. आपलं स्वागत आहे माझ्या शाळा वाघ सरांची या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत की टीचर ट्रान्सफर पोर्टल यामध्ये आंतरजिल्हा बदली व जिल्हा अंतर्गत बदली सन 2024-25 या अंतर्गत आपल्या प्रोफाईलमधील सेव्ह आणि सबमिट या ऑप्शनचा वापर करून आपली प्रोफाईल BO log इनकडे कशी फॉरवर्ड करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओस. तर आपण मागील व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे लॉग इन कसं करावे याबद्दल मी आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओ टाकलेलाच आहे. माझ्या चॅनलवरती जाऊन आपण तो पाहू शकता. तर लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या पुढे ओपन होईल. यामध्ये आपल्याला इथे डावीकडे दिसत असेल डॅशबोर्ड, प्रोफाईल, डिरेक्टरी अशा पद्धतीचे ऑप्शन्स दिसत असतील. तर सध्या आपण डॅशबोर्डवरती आहोत. तर डॅशबोर्डमध्ये आपण पाहू शकता इथे सध्या ॲक्शन इन प्रोग्रेसमध्ये कोणते कोणते सध्या स्टेजेस आहेत. तर सध्या teacher submit profile to BO हा सध्या ॲक्टिव्ह इन प्रोग्रेस दिसतोय, ॲक्शन इन प्रोग्रेस त्या स्टेपवरती आपण सध्या आहोत. तर हा स्टेप आहे 2/3/2025 ते 9/3/2025, म्हणजे शेवटची दिनांक आपली प्रोफाईल सबमिट करण्याची तारीख आहे 9 मार्च 2025. तर आपण पाहूया की आता ही प्रोफाईल सबमिशनच्या वेळी नेमकी कोणते टप्पे असणार आहेत हे स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण काय करायचं आहे, तर या डावीकडील प्रोफाईल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे पहा, तर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा आपल्यासमोर आपली वैयक्तिक माहिती म्हणजेच पर्सनल डिटेल्सचं पेज ओपन होईल. तर या पेजवरती आपली जी काही सर्व वैयक्तिक माहिती आपण शालार्थ पोर्टलला नोंदणी केलेली असेल किंवा गट शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत नोंदणी झालेली असेल ती सर्व माहिती जशीच्या तशी इथे आपणास प्रदर्शित होईल. जर या माहितीमध्ये आपणास काही बदल करावयाचा असेल तर या माहितीत बदल इथे न करता, इथे करता येणार नाही, इथे न करता तो जर बदल करायचा असेल तर त्याचा विहित नमुन्यातील फॉर्म मी माझी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्या लिंकवरती क्लिक करून तो भरून ज्या ज्या तुम्हाला इथल्या टर्म्स चेंज करायचे आहेत, म्हणजे सुरुवाती अगोदर असलेली टर्म ही माहिती आणि तुम्हाला हवी असलेली माहिती या दोन्ही माहितीच्या नमुन्यातील अर्ज तुम्ही लिहून स्वतःच्या स्वाक्षरीसहित तो BOकडे सुपूर्द करायचा आहे. तर BO त्यांच्या लॉग इनवरून आपणास जी जी वैयक्तिक माहिती म्हणजेच पर्सनल डिटेलमध्ये बदल आवश्यक आहे तो सर्व बदल BO log इनवरती करून मिळेल. तर अशा प्रकारे आशा करतोय की आपल्याला पर्सनल डिटेल या पहिल्या स्टेजबद्दल समजलं असेल. तर आपण दुसऱ्या स्टेजकडे वळूया. दुसऱ्या स्टेजवरती जाण्यासाठी आपणास इथे नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. हे पहा, तर अशा पद्धतीचं आपलं हे दुसरं स्टेज असणार आहे. म्हणजेच आपली वैयक्तिक माहितीनंतर आता आपली नोकरीविषयक म्हणजेच एम्प्लॉयमेंट डिटेल, कर्मचारी माहिती ही असणार आहे. तर या माहितीमध्ये आता आपणास पहिलं काम असणार आहे की ही माहिती आपली सर्व प्रकारचे बरोबर आहे की नाही हे तपासणे. तर पहिला प्रश्न भरपूर जणांचा मागच्या व्हिडिओत होता की हे सेव्ह आणि सबमिट नेमके कोणी कोणी करावे किंवा कोणाला कंपल्शन आहे. तर आपल्या माहितीसाठी सांगत आहे की सर्व शिक्षकांनी, जे बदली पात्र शिक्षक असतील किंवा बदली अपात्र असतील किंवा ज्यांना बदली हवी आहे किंवा ज्यांना बदली नको आहे किंवा ज्यांना अर्ज करायचा आहे किंवा अर्ज करायचा नाही, अशा सर्व शिक्षकांनी हे सबमिट हे ऑप्शन क्लिक करणे गरजेचं आहे किंवा बंधनकारक आहे. 9 ते 10 तारखेपर्यंत त्यांना वेळ असेल. शेवटचा वेळ असेल तो BO log इनवरून असेल. जर आपण 9 तारखेपर्यंत ॲक्सेप्ट नाही केलं किंवा सबमिट नाही केली प्रोफाईल, तर आपणास फोर्स ॲक्सेप्टन्स नावाच्या स्टेजवरती आपणास ही दिसत असलेली जी सर्व माहिती आहे ही आपणास मान्य अशी गृहीत धरून आपला फोर्सफुली ॲक्सेप्टन्स BO log इनवरून स्वीकारला जातो. म्हणजेच ही सर्व माहिती तुम्हाला मान्य आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच सर्व सर्व शिक्षकांनी ही माहिती भरणं बंधनकारक आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. आशा करतो की यावरून ती माहिती समजली असेल. आता पाहूया स्टेप बाय स्टेप आपण नेमकं यामध्ये आपण बदल करायचा असेल तर आपण कसे करू शकतो. तर सुरुवातीला आपण सर्व सर्व नमुन्याची माहिती पाहूया, काय काय इथे नेमके नमुने आहेत. तर प्रथमतः यामध्ये सुरुवातीला आपणास दिसत असेल डेट ऑफ अपॉइंटमेंट, परत कास्ट कॅटेगरी, तुमची जी ॲक्च्युअल कॅटेगरी आहे ती, अपॉइंटमेंट कॅटेगरी म्हणजे तुम्ही कुठल्या कास्टमधून नियुक्त झालात किंवा कॅटेगरीतून नियुक्त झालात, परत सध्याच्या जिल्ह्यात कार्यरत असलेल्या जिल्ह्यातील तुमचा रुजू दिनांक म्हणजेच करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट म्हणजे जिल्हा रुजू दिनांक. इथे आपली गफलत होऊ शकते. डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट आणि स्कूल जॉईनिंग डेट ही काही जणांची वेगळी असू शकते किंवा काही जणांची सारखीसुद्धा असू शकते. आपण आपल्या पद्धतीने तो बदल बघावा. जर इथे डेट चुकलेली असेल तर तो आपण बदल करू शकता. आता भरपूर जणांचा असा बदल असेल की त्यांची जिल्हा अंतर्गत किंवा आंतरजिल्हा बदली झालेली असेल आणि इथे पूर्वीच्या शाळेचा युडायस क्रमांक दाखवत असेल, तर अशा शिक्षकांनी म्हणजे इथे जो दिलेला जो युडायस नंबर आहे तो जर सध्याच्या शाळेचा नसेल तर अशा शिक्षकांनी काय करावे? जर जर त्यांना बदल करावायचा असेल तर त्यांनी याच युडायसच्या उजवीकडे दिसणाऱ्या या ग्रीन सिम्बॉलवरती म्हणजेच ग्रीन टिकवरती आपण काय करायचं आहे? क्लिक करायचं आहे.
हे पहा, या सिम्बॉलवरती टिक केल्यानंतर तो रेड होतो, आपण पाहू शकता. आणि खाली आपणास लिहिलेलं असेल corrected UDISE code of current school, म्हणजे हा असेल तुमचा जुना स्कूलचा UDISE number. आणि आता इथे तुम्हाला नमूद करायचं आहे की आपल्या नवीन शाळेचा म्हणजे बदली झालेल्या शाळेचा UDISE क्रमांक जर आपल्याला टाकावायचा असेल, हे पहा, इथे डायरेक्टली आपण UDISE number टाकायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर कीपॅड ओपन होईल. समजा मी असा UDISE number टाकला, माझे 4-5 अंक टाकून झाल्यानंतर आपण पाहू शकता की लगेच काय झालेलं आहे, मला एक शाळांची यादी ओपन झालेली आहे. म्हणजे समजा मी माझ्या सांगली जिल्ह्याचा जर UDISE number टाकण्यास सुरुवात केली तर पहिल्या 6 अंकानंतर त्यांना कळेल की मी कुठल्या तालुक्यामधील शाळा निवडण्याची इच्छा व्यक्त करतो किंवा मला कुठल्या तालुक्यातील शाळा निवडायची आहे. तर तालुका समजल्यानंतर म्हणजे 27, 35 आणि पुढचे जे 2 अंक आहेत त्यावरून त्यांना जिल्हा आणि तालुका समजतो आणि त्या तालुक्यातील ह्या सर्व शाळा इथे ओपन होतात. मग यामधील जी माझी शाळा आता नवीन मला बदलावायची असेल त्याचा UDISE क्रमांक आणि शाळेचं नाव हे दोन्ही इथं डिस्प्ले झालेलं असेल तर तो मी इथे सिलेक्ट करायचा आहे. निवडल्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर स्क्रीन येईल. याचाच अर्थ ही जी आहे ती तुमची जुना स्कूल UDISE म्हणजे जुन्या शाळेवरील, आणि हा आता आलेला आहे तुमचा करेक्टेड UDISE school UDISE number. तर हे दोन्ही इथे दिसणार आहेत, कारण हे पुढे BO log इनला जाणार आहेत आणि इथे त्या BOंना तुमचा जुना UDISE number आणि हा तुम्ही बदललेला UDISE number या दोन्हीची पडताळणी करण्यासाठी दिसावा म्हणून हे दोन्ही इथे दिसणार आहेत. म्हणजे हा निळा टॅबसुद्धा इथे दिसणार आहे सबमिट करेपर्यंत किंवा केल्यानंतरसुद्धा, आणि हा सुद्धा UDISE number जुना आणि नवीनसुद्धा दिसणार आहे. याबद्दल कोणीही शंका बाळगू नये की दोन्ही पण कसे दिसत आहेत, दुरुस्त कसं काय झालं नाही. तर ते BO log इनला गेल्यानंतर त्यांच्याकडून अप्रूव्ह झाल्यानंतर हा जुना UDISE number इथून निघून जाईल आणि हा नवीन UDISE number तिथे राहील. असंच सर्व माहितीमध्ये आहे की आपण समोरील ड्रॉपबॉक्समधून आपणास जो हवा आहे तो ऑप्शन निवडायचा आहे आणि त्यानुसार बदल करायचा आहे आणि दोन्ही ऑप्शन तुम्ही बदल केलेला आणि पूर्वीचा हे दोन्ही तुम्हाला दिसणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही सबमिट कराल त्यावेळेस सुद्धा दिसत राहणार आहे आणि ते BO log इनला गेल्यानंतर त्यांनी अप्रूव्ह केल्यानंतर तुमची जी जुनी माहिती आहे ती निघून जाणार आहे आणि करेक्टेड माहिती म्हणजे जी बदल केलेली माहिती आहे, अप्रूव्ह झालेली माहिती आहे ती तुम्हाला या लॉग इनवरती परत आल्यानंतर डिस्प्ले होणार आहे. आपणास हवा तो बदल करून झाल्यानंतर समजा मी इथे अंडर ग्रॅज्युएटचे एक फॉर एक्झाम्पल ग्रॅज्युएट टीचर असा मी निवडून देतो आहे. समजा मी ग्रॅज्युएट टीचर झालो आहे आणि समजा मला मॅथ्स अँड सायन्स यामध्ये बदल करावायचा आहे, तर समजा मला ही माहिती आता काय सबमिट करायची आहे, तर मी डायरेक्ट सबमिट करायचं नाही आहे. काळजी घ्या, डायरेक्ट सबमिट करायचं नाही. इथे काय करावं लागेल तर आपल्याला अगोदर सेव्ह या बटनावरती क्लिक करावं लागेल. हे पहा, सेव्ह. तर प्रोफाईल सेव्ड सक्सेसफुली असं येईल. आणि मग आता आपण जो जो हवा बदल हवा आहे तो करून झाल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवरती जायचं आहे आणि इथे गेल्यानंतर इथे सबमिट या टॅबवरती खाली क्लिक करायचं आहे. हे तुमच्या माहितीसाठी सांगितलेलं आहे. आपण परत या स्टेजला येणार आहोत, परंतु मी हे तुम्हाला उदाहरणासाठी माहिती बदल केली होती, मला ती दुरुस्त करू द्या. तर मी प्रिव्हियस पेजवरती जातो आहे आणि मला जी नको आहे माहिती बदल करायला ती परत जशीच्या तशी ठेवतो आहे आणि परत एकदा सेव्ह म्हणतो आहे. तर पहा, अजून एकदा आलेला आहे प्रोफाईल सेव्ड सक्सेसफुली. आता मी जातो आहे नेक्स्ट पेजवरती. तुमचा मगाशीच आला होता, तुम्ही पुढच्या नेक्स्ट पेजवरती मी आता क्लिक करतोय. हे पहा, तुम्हाला मगाशी तुमचा बदल दिसत होता जो केला आहे तो पूर्वीचा आणि करेक्टेड. आता मला मी बदल काही न केल्यामुळे मला आहे तीच माहिती इथे दिसत आहे, म्हणजेच प्रोफाईलचा पूर्ण प्रिव्ह्यू मला दिसत आहे. जर हा प्रिव्ह्यू मला डाउनलोड करायचा असेल तर इथं उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला डाउनलोडचं चिन्हसुद्धा दिसू शकेल. हे आपण PDF स्वरूपामध्ये आपणास डाउनलोड करून जतन करू ठेवू शकता. तर ही सर्व माहिती चेक केल्यानंतर काळजीपूर्वक बघा की आपण एकदा सबमिट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर, आता आपण सबमिटची ही प्रोसेस पाहणार आहोत, परंतु एक लक्षात घ्या की सबमिट या टॅबवरती क्लिक करण्यापूर्वी आपणास जेवढा वेळेस बदल करावयाचा आहे तेवढ्या वेळेस आपण करू शकता. म्हणजे कितीही फील्डवरती तुम्हाला बदल करायचा असेल एम्प्लॉयमेंट डिटेलमध्ये तर तेवढ्या वेळेस बदल करू शकता. परंतु एकदा का तुम्ही या सबमिट टॅबवरती क्लिक केलं आणि आपला OTP दिला आणि फॉरवर्ड टू BO असं केलं तर आपणास कोणताही बदल करता येणार नाही, याची काळजी घ्या. सर्वांनी काळजी घ्या की सध्या आपली प्रोफाईल ही तुमच्याकडे पेंडिंग आहे तुमच्या व्हेरीफाईंगसाठी. तुम्ही एकदा व्हेरीफाय केलं, तुम्ही एकदा सबमिट केलं, याचा अर्थ की तुम्ही जाणीवपूर्वक ही माहिती किंवा काळजीपूर्वक ही माहिती पूर्ण भरलेली आहे आणि ती पुढे फॉरवर्ड करण्यासाठी आपली संमती आहे. तर लक्षात आलं की सबमिट टॅब हा सर्वात शेवटी यूज करायचा आहे. तोपर्यंत आपणास जो जो बदल आवश्यक आहे तो या माहितीतील हा काळजीपूर्वक परत परत एकदा पाहून घ्यायचा आहे, नंतर तो तुम्हाला बदल करता येणार नाही, याची काळजी घ्यावी. तर चला आपण पाहूया की आता सबमिट या टॅबचा वापर आपण कसा करायचा. तर इथे खाली तुम्हाला दिसत असेल सबमिट या टॅबवरती जर समजा तुम्हाला या पेजवरती काही बदल करायचा असेल तर मी सांगितल्याप्रमाणे या प्रिव्हियस या ऑप्शनवरती आपण जाऊन करू शकता. तर आपण पाहूया आता सबमिट या टॅबवरती आपण काय करायचं आहे. सर या सबमिट टॅबवरती आपण सर्व माहिती चेक केल्यानंतर इथे क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर आपणासमोर हा असा इंटरफेस ओपन होईल. म्हणजेच की आता आपल्या जो रजिस्टर्ड लॉग इनला मोबाईल नंबर होता त्या नंबरवरती इथे सेंड OTP या नावावरती क्लिक केल्यानंतर परत एकदा तीच प्रोसेस आहे की त्या मोबाईल नंबरवरती जो OTP जाणार आहे तो इथे प्रविष्ट करायचा आहे. तर चला, मी आता या सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करतोय. हे पहा, माझ्या मोबाईलवरती OTP गेलेला आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये OTP येतोय. OTP यायला वेळ लागला तर ही पेज लिव्ह करू नका, म्हणजेच पेज सोडू नका किंवा पेज क्लोज करू नका, वेट करा. इथे आपणास दिसत असेल की आपला OTPचा एक्सपायरी किती वेळ आहे, 10 मिनिटे काउंटडाऊन चालू असते. एवढ्या वेळात आपणाजवळ हमखास OTP येईल. नसेल आला तर परत लॉग इन करून परत आपली माहिती कुठंपर्यंत भरलेली आहे ती पाहून परत सबमिट ऑप्शनचा आपण यूज करू शकता. तर पाहूया, मी थोडा वेट करतो, आपणास OTP किती वेळात येतोय पाहूया. तर हा पहा, हा OTP आलेला आहे आणि तो मी इथे टाकून घेतोय. हा OTP टाकल्यानंतर बघा, खाली हा ब्लरमध्ये असणारा सबमिट ऑप्शन आता हा डार्क ब्ल्यूमध्ये कन्वर्ट झालेला आहे. तर आता आपण या सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे पहा, सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता आपणास दिसून येईल की ॲक्शन परफॉर्म्ड सक्सेसफुली, म्हणजे आपण जे सबमिट केलेलं आहे ते सबमिट सक्सेसफुली झालेलं आहे. याचा अर्थ आपली प्रोफाईल ही BEOकडे फॉरवर्ड झालेली आहे.
व्हिडिओ आपणास कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.